मराठी इंडस्ट्रीत सध्या चर्चेतलं नाव आहे प्राजक्ता माळी. प्राजक्ताने तिच्या मालिका, सिनेमातील भूमिकांमुळे असंख्य चाहते आहेतच, शिवाय सोशल मीडियावरही तिचं मोठं फॅन फॉलोइंग आहे. नुकताच प्राजक्ता माळीने एक नवीन उपक्रम हाती घेतला आहे. प्राजक्ता माळीने नवीन ज्वेलरी ब्रँड सुरू केला आहे. प्राजक्तराज असं या ब्रँडचं नाव असून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते या ब्रँडचं अनावरण करण्यात आलं. यावेळी राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे या देखील यावेळी उपस्थित होत्या. नमस्कार, मी धनंजय दळवी, News18मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रत्येकजण संधीच्या शोधात असतो आणि ती संधी नेमकी सापडली की त्याचं सोनं करायचं असतं. असं सोनं जे आहे ते एका अभिनेत्रीने केलं आणि ती अभिनेत्री माझ्यासोबत आहे, अर्थात प्राजक्ता माळी. काय सांगाल, एकंदरीत नवीन ब्रँडचं ओपनिंग झालेलं आहे, यामध्ये नेमकं काय आणि ही संकल्पना जी आहे ती कशी सुचली?
भावाच्या लग्नामुळे संकल्पना सुचली. मिळेना दागिने ऑथेंटिक, पारंपरिक, जुन्या पद्धतीचे. त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे परम्युटेशन, कॉम्बिनेशन, फ्युजन केलेल्या डिझाईन्स होत्या. मला मूळ स्वरूपातली म्हणजे ओरिजिनल डिझाईनमधले दागिने हवे होते. सोन्यात बऱ्याच ठिकाणी मिळतात, कमी मिळतात दागिने, बरेच जिन्नस आहेत खरं, पण मला युनिक अँटिक काहीतरी हवं होतं आणि इमिटेशनमध्ये हवं होतं, म्हणजे खोटा दागिना, नकली किंवा प्रतिकृती सोन्याची हवी होती. सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट खूप असते आणि मग मला शोधकार्यात कळलं की बनतच नाहीत. मग मला असं कळलं की का तर हे दागिने बनत नाही, त्यामुळे सर्वसामान्यांना परवडू शकत नाही, त्यामुळे त्याचा ट्रेंड नाही, त्याची डिमांड नाही आणि त्यामुळे मराठी दागिना, मराठी अलंकार हा काळाआड चालला आहे आणि that triggered. आणि मग मला असं वाटलं की आपण हे हाती घेतलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये प्रयोग करून आम्ही तांबा हा धातू वापरून सोन्याचं प्लेटिंग करून इमिटेशन ज्वेलरी, मराठी पारंपरिक अलंकार तुमच्यासमोर आणलेला आहे.
यामध्ये कोणते कोणते प्रकार आहेत नेमके?
सगळे जे दागिने आहेत ते 70-80 वर्ष आणि त्याहून जुने आहेत आणि आता स्त्रियांचे अलंकार आहेत आणि 3 शाखांमध्ये आहेत, सोनं, चांदी आणि इमिटेशन, ज्यांची नावं आहेत अनुक्रमे तुळजा, म्हाळसा आणि सोनसळा. सोनसळा हे इमिटेशन आहे आणि सगळ्यांच्या खिशाला परवडणाऱ्या म्हणजे ॲब्सल्युटली 5-6 हजाराच्या खालचे सगळे जिन्नस आहेत. आता मी फर्स्ट फेज लॉन्च केली आहे, महिनाभरात आम्ही सेकंड फेजही लॉन्च करू आणि पुरुषांच्या दागिन्यांची शृंखलाही बाजारात आणू.
प्राजक्तराज हे नाव कसं सुचलं आणि ते ठेवण्यामागचं कारण काय?
इंग्रजांच्या हुकुमतीपूर्वी आपली मराठीशाहीची हुकूमत होती सगळीकडे, आपलं राज्य होतं आणि राजेशाही होतं सगळं. आणि राज ह्या शब्दामध्ये श्रीमंती आहे, घरंदाजपणा आहे, हुकूमत आहे. राजवाडा, राजबिंडा, राजवैभव, राजलक्ष्मी असतं. पलीकडे शब्द वापरला तरी धनराज, रसराज, कविराज, पुष्कराज असं होतं. त्यामुळे मला असं वाटलं की आपण मराठी दागिन्यांची श्रीमंती पुन्हा महाराष्ट्रासमोर आणतोय, त्यांची हुकूमत असावी असं आपल्याला वाटतंय पुन्हा एकदा, तर त्याचं नाव प्राजक्तराज असायला हवं.
उद्घाटनाला राज ठाकरे यांना देखील बोलवलं, त्याच्या मागचं नेमकं कारण काय? कारण की तुम्ही अभिनय क्षेत्रात आहात, अनेक सेलिब्रिटी बोलवता आले असे, मात्र राजकीय क्षेत्रातली व्यक्ती का निवडली?
विश्वास पाटील सर पण होते, ते माझे वन ऑफ the favourite कादंबरीकार, पानिपतकार, ते एक पुरुष पाहुणा झाल्यामुळे असं वाटलं स्त्री आणि पुरुष मग त्यांच्या सोबतीला, किंवा असं वाटलं की आणखी कोणीतरी मोठं जर आलं तर आणखी त्याची ग्रॅव्हिटी वाढेल, त्याची भव्यता वाढेल, ग्रँडनेस वाढेल. दीपोत्सवाला मी गेले होते साहेबांच्या, त्याच्यामुळे आमची ओळख झालेली. म्हटलं विचारून तरी बघूया, चुकून हो म्हणाले तर, आणि ते खरोखरीच हो म्हणाले. सो हा दुर्मिळ योग साधला गेला. प्राजक्ता राजच्या लॉन्चला दस्तूरखुद्द माननीय श्री राजसाहेब ठाकरे आले आणि त्यांना मला माहिती आहे मराठी संस्कृतीविषयी अपार प्रेम आहे, कलाकारांच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहतात नेहमी. तर त्याच्यामुळे एका वेगळ्या लेवलला कार्यक्रम गेला आणि खऱ्या अर्थानं शोभा वाढली आमच्या कार्यक्रमाची.
अगदी शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं आता तुम्ही स्त्रियांसाठीचे हे अलंकार काढले, यामध्ये पुरुषांसाठीचे अलंकार येणार आहेत का किंवा पुढे काही वेगळं करण्याचा मानस आहे का प्राजक्ताचा?
डेफिनेटली पुरुषांच्या अलंकारांची शृंखला लवकरच येणार आहे. त्याची नावं पण मी कार्यक्रमात जाहीर केली. शिवबा, बळीबा आणि रायबा, सोनं, चांदी आणि पुन्हा तांबं, ह्या तीनही फॅकल्टीजमध्ये, शाखांमध्ये हे दागिने येतील. आणि मानस हाच आहे की आता इथून पुढे मराठी कार्यक्रमांमध्ये, मराठी लग्न समारंभांमध्ये मराठी अलंकार वापरले जावेत, यासाठी हा सगळा खटाटोप आहे.
नक्कीच तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि नक्कीच आपण जर पाहिलं तर असंच प्रत्येकाने हिने गेलं तसं संधीचं सोनं करावं आणि नक्कीच आपला यशस्वी वाटचाल करावी. Dhananjay Dalvi, news 18 Lokmat, Mumbai.